नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत असं आंबट कैरीचं पिठलं कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम साधी, सोपी आणि चटपटीत अशी आहे, जी तुम्ही गरम गरम भाकरी तसेच भातासोबत ट्राय करू शकता. चला तर आता आपण कैरीच्या पिठल्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे व यामध्ये मी साधारण 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. साधारण 2 कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये एकही गुठळी शिल्लक राहणार नाही इथपर्यंत आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बेसन पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी छान तडतडली की मगच आपण जिरं घालणार आहोत. अर्धा चमचा इथं मी मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालूयात. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे मी घातलेल्या आहेत. 10 ते 12 पाकळ्या लसूण ठेचून इथे मी घातलेला आहे. तुम्ही मिरची आणि लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता किंवा मिरची आणि लसूणचा ठेचासुद्धा घालू शकता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला लो फ्लेमवर हे सर्व तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचं आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे व थोडंसं हिंगसुद्धा आपण घालणार आहोत. हळद आणि हिंग एक 30 सेकंद आपण छानपैकी परतवून घेऊयात. एक मीडियम साईजचा आंबा त्याची साल काढून खिसणीने तो किसून घेतलेला होता. कैरीचा किस घातल्यानंतर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं आपण हे तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. आता आपण इथे बेसनचं जे मिश्रण तयार केलं होतं ते घालूयात व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे कंटिन्युअसली हलवून घेत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी राहू द्यायची नाहीये. अशा प्रकारे आपल्याला हे कंटिन्युअसली हलवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालूयात.
इथे आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत व चवीप्रमाणे मीठ घालून पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊयात व लो फ्लेमवर झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं आपल्याला हे पिठलं छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तुम्हाला जर घट्टसर असं पिठलं आवडत असेल तर तशा पद्धतीने बनवू शकता किंवा जर तुम्हाला सरसरीत आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवू शकता. लो फ्लेमवर आपण हे 7 ते 8 मिनटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत व आपलं चटपटीत आंबट असं कैरीचं पिठलं एकदम रेडी होईल. अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. आपलं कैरीचं पिठलं एकदम छानपैकी शिजून तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.